सांगू शकतो त्यांचा गुंतुत सांगू शकतो हे त्यांच्या जीवनाच्या लढाई सांगू शकतो याचा अर्थ आमचा प्रेम किती आहे आणि इथं जोत आल्यानंतर माझ्या हातून पूजा केल्याशिवाय कधीच कोणी पुढे गेलेलं नाही त्यामुळे आपण या, आप या सगळ्या गोष्टी मधून काढा कोणी काय करत असेल त्याचं सुरू द्या आणि शेवटी मी महाराष्ट्राच्या विधीप्रमाणे काम करतो आपल्या सगळ्यांबरोबर काम करतो आता तुम्हाला पाहिजे बागवडे एवढं एवढा एवढं मोठ्या आपल्या प्लाझा सगळं बांधत झालं एवढं मोठं नुकसान झालं आपल्या लोकांचं त्यावेळेस त्या प्रकरणामध्ये छातीत घात पिक होती त्या प्रकरण घरात असतात प्रसंग असतात मोदी या प्रकरणामध्ये सगळ्या अर्थकार होते जे अपेक्षा होती सरदारी यायला पाहिजे बाकी पाहिजे निवडणुकीमध्ये समाजाचं सर्वात मोठं योगदान होतं तुमच्या निवडणुकाला निवडून आणण्यामध्ये काय काय सांगाल शंभर टक्के योगदान आहे ते राहणार हे पोरा तुम्हाला मी सांगतो आमच्या मधल्या काळामध्ये आमचा यलमार घेणार एका मिनिटात त्याच्या पत्नीसाठी त्याच्या कुटुंबासाठी आमची भूमिका असते काम करतात आमचा भाऊ मोरे हे बघा तुम्हाला मी सांगतो प्रत्येक माणूस आधी खाटे आमचा बघतो तो आमचा काव्य हॉटेलवाला आमचा सगळी आमचीच माणस आहेत ना सोनबा झाला

আপ৅ধাকোক ক্ধপো্� 벤� army হটাকোডাইডার হটাইটার কশংধক এলাাডার নান হটাকে঳নং ফরদেড়তুনে এ আপ্রিে जाहीर आहे राजे उमाजी नायकांच्या प्रतिमेला गिन्नर तालुक्याचे आमदार आदरणीय शरददादा सोनवणे यांनी पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी त्यांच्याकडून ते वक्तव्य काल पत्रकार परिषदेमध्ये समाजाविषयी बाहेर पडलेलं होतं ते अनावधानाने मी बोललो आणि यापूर्वी समाजासाठी त्यांनी केलेली कामं हे आपल्या समोर त्यांनी जाहीर केलेलं आहे तर आमदार साहेबांनी आपल्या समोर येऊन जाहीर माफी या ठिकाणी मागितलेली आहे आणि समाजाची किंमणी व्यक्त केलेली आहे तर मी आपल्या समाजाच्या वतीनं या ठिकाणी आमदार साहेबांनी ती माफी मागितली आपण सगळ्यांनी आपण जे काय मनामध्ये केलं होतं ते काढून टाकावं आपल्या संघटनेचे दौलतणारा पितोळ साहेब यांनी सुद्धा आम्हाला अशा प्रकारचा निरोप केला होता तुमच्या आमदार साहेब तुमच्या समोर येऊन माफी मागत असतील तर तो पक्ष त्याच ठिकाणी मी जास्त ताणू नका आणि त्यांचंही म्हणणं आपण या ठिकाणी ऐकतोय आमदार साहेब सुद्धा तालुक्याचे प्रतिनिधी समाजासाठी इथपर्यंत आले त्यांनी माफी मागितली मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपण सर्वांनी विसरून जावं अशी आपल्याला विनंती करतो